श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार बघा, जन्माष्टमी कधी येणार आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, 15 की 16 हा कन्फ्युजन झालेली आहे. 15 तारखेला जन्माष्टमी आहे की 16 तारखेला, त्यानंतर उपवास हा 15ला करावा की 16 तारखेला करावा. तसेच पूजा जी असते मध्यरात्री आपण करत असतो. बाळकृष्णांचा जन्म हा मध्यरात्री झालेला आहे, त्यामुळे पूजा जो असतो तो पूजेचा मुहूर्त कोणता आणि कोणत्या दिवशी आपण पूजा करायची हे संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, बाळकृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील अष्टमीला मथुरेमध्ये वासुदेव आणि देवकी यांच्या पोटी जन्म घेतलेला होता. 7 मुलींचा जन्म झाल्यानंतर 8वे जे अपत्य होते ते म्हणजे बाळकृष्ण. भगवान विष्णूंचा अवतार जो असतो तो त्यांनी भगवान विष्णूंनी बाळकृष्णांचा अवतार घेतलेला होता. अधर्मावर धर्माचा विजय होण्यासाठी वासुदेव जे असतात त्यांच्या पोटी श्रीकृष्णांनी जन्म घेतला होता. आणि कंस जे असतात ते अधर्म करत असतात, पाप करत असतात, त्या पापाच्या घड्याला समाप्त करण्यासाठी श्रीकृष्णांनी हा जन्म घेतलेला होता. तर तुम्हाला सांगेल, आपल्याला जन्माष्टमी ही साजरी करायची असते आणि त्या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा असतो. आता 15 तारखेला 15 ऑगस्ट या वर्षी 15 ऑगस्ट 2025 रात्री उशिराला 11 वाजून 49 मिनिटांनी जी अष्टमी तिथी आहे ती चालू होणार आहे आणि ही तिथी 16 ऑगस्ट या दिवशी रात्री 9 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. तर म्हणून आपल्याला 15 ऑगस्ट या दिवशी आपल्याला चालणार नाही पूजा करायला. तर पूजा जी असते आपल्याला 16 ऑगस्ट 2025 रात्री करायची आहे 12 वाजता. आता जो शुभ मुहूर्त आहे, जो पूजा करायचा मुहूर्त जो दिला गेलेला आहे तो आहे 12 वाजून 4 मिनिटांपासून तर 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत हा तिथी देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये आपण बाळकृष्णांचा जी पूजा असते बाळकृष्णांची ती करू शकतो. आता ही पूजा करायच्या आधी आपण संपूर्ण तयारी करून ठेवायची. जे पूजेचं सामान वगैरे असतं ते अगदी आपण सगळे रेडी करून ठेवावं आणि त्यानंतर आपण पूजा ही सुरुवात करू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल, जो उपवास असतो जन्माष्टमीचा तो कोणत्या दिवशी करायचा आहे, 15 तारखेला की 16 तारखेला. आपण मध्यरात्री 16ला आपण पूजा करणार आहोत, तर आपल्याला जन्माष्टमीचा उपवास देखील हा 16 तारखेला आपला येणार आहे. त्या दिवशी आपल्याला बाळकृष्णांची पूजा जी असते ती मध्यरात्री 12ला करायची असते. मध्यरात्री त्यांचा जन्म झालेला असतो म्हणून बाळकृष्णांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे, म्हणजे त्यांचं स्नान करायचं आहे. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर आवर्जून तुम्हाला सांगेल, बाळकृष्णांचा जन्म झाल्यानंतर बघा त्यांना नवे कपडे परिधान केले होते. त्या पद्धतीनेच आपण आपल्या घरामध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल जी बाळकृष्णांना ड्रेस असेल किंवा बासरी असेल, जे काही साहित्य तुम्हाला आवडेल ते तुम्ही सजावटीचं साहित्य आणू शकतात. मात्र कपडे तुम्ही आणा, ड्रेस जो असतो तो नवा आणा असं मी अवश्य तुम्हाला सांगेल. बाकी प्रसादामध्ये जे काही असेल ते तुम्ही बनवू शकतात, पण मात्र सुंठवडा जो असतो तो नक्कीच आपल्याला बनवायचा आहे. त्या दिवशी बाळाचा जन्म झाल्यानंतर सुंठवडा वाटला जातो, म्हणून आपल्याला सुंठवडा नक्कीच त्या दिवशी बनवायचा आहे. अगदी थोडासा सुंठवड्यासाठी बघा सुंठ असते ती लागत असते आणि साखर हे मिक्स करून आपल्याला कुटून घ्यायचं आहे, याचा सुंठवडा तयार करायचा आहे. पंजिरी कुणाकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी पंजिरी देखील बनवली जाते, ती सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आणि आवर्जून तुम्हाला सांगेल, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला गोपद्माची जी रांगोळी असते ती त्या दिवशी काढायची आहे. आपला दरवाजा जेव्हा पण आपण पूजा विधी करत असणार आहेत रात्री 12 वाजता, त्यावेळेस आपला दरवाजा आपला उघडा ठेवायचा आहे. बाहेर आपण दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर दरवाजा उघडा ठेवावा आणि नंतर आपण ही पूजा करायची आहे रात्री 12 वाजता. ठीक आहे. पूजा करत असताना भगवान श्रीकृष्णांचा अभिषेक करावा. अभिषेक हा बघा पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने तुम्ही करू शकता. जो अभिषेक असतो अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अगदी सोपा मंत्र तुम्ही जप करू शकता. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला जो अभिषेक असेल तो करायचा आहे. स्वच्छ पुसून मूर्ती आपण बघा पाळण्यात सुद्धा जे कपडे वगैरे परिधान करावे, त्यांना अत्तर लावू शकतो, त्यांना अष्टगंध लावावा, कपडे परिधान करावे. त्यानंतर त्यांना आपल्याला आपल्या घरात पाळणा छोटासा असतो त्या पाळण्यात देखील आपल्याला टाकायचा आहे. या पद्धतीने आपल्याला त्या दिवशी भजन येत असेल तर भजन सुद्धा आपण गाऊ शकतो त्या दिवशी. तर अशा पद्धतीने बाळकृष्णांची त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे मध्यरात्री. आणि तुम्हाला सांगेल बघा, ज्या घरामध्ये संतती नसेल, ज्यांना संतती होत नसेल तर त्यांनी नक्कीच ही सेवा त्या दिवशी करा. ज्यांच्या घरामध्ये बाळ होण्यासाठी, अपत्य होण्यासाठी अडथळे येत असतील तर त्यांनी त्या दिवशी नक्कीच जोडीने ही पूजा करा. तुमच्या घरामध्ये पुढच्या जन्माष्टमीपर्यंत नक्कीच एक बाळ जन्माला येईल, एवढं मी तुम्हाला सांगते. फक्त सेवा करत असताना मनापासून करा आणि हात जोडून प्रार्थना करा आणि नक्कीच बाळकृष्ण तुमची जी अपेक्षा असेल ती पूर्ण करतील. हा उपवास जो असतो आपण उपवास करत असतो, या उपवासाला जे उपवासाचे पदार्थ असतात ते आपण खाऊ शकतो. हा उपवास केल्याने आपल्याला एका वर्षभरातील ज्या एकादशा येत असतात एका वर्षभरामध्ये, तर त्या एकादशींचं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असतं. म्हणून जन्माष्टमीचा उपवास हा प्रत्येकाने करावा. रात्री 12ला आपण जेव्हा पूजा करत असतो, नैवेद्याला जे आपण ठेवत असतो ते आपण थोडंसं प्रसाद म्हणून ग्रहण करावं आणि त्यावरती आपला उपवास सोडत असतो. दुसऱ्या दिवशी आपण नैवेद्याला जेवण गोडाचं बनवावं आणि तो नैवेद्य आपण देवघरामध्ये दाखवू शकतो बाळकृष्णांना, नंतर आपण उपवास सोडू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला उपवास देखील करायचा आहे. अजून तुम्हाला सांगेल, त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचंय. आपल्या घरातील सगळेच व्यक्ती, लहान मुलं असतील किंवा मोठे असतील, सगळ्यांनी जागरण करून जर पूजा केली तर अतिउत्तम ठरत असते. त्या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करायच्या असतात. आता सेवा कुठल्या कराव्या तर नक्कीच मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेन, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल.
तर अशा पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी पूजा जी असते ती त्या दिवशी करायची आहे. उपवास 16 तारखेलाच करायचा आहे आणि नक्कीच या पद्धतीने आपण पूजा बाळकृष्णांची करायची आहे. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं इथे मिळालेली असतील की जन्माष्टमी कधी आहे, पूजा उपवास कधी करावा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून गेली असतील. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.